दादू नाही पाठी उचलून.
कोण ना कोण येतं ना, देता उचलून. दादू. हा हा. रस्त्याने किती लोक येता जाता, कोणाला सांगितलं तर उचलून देता पाटी. एवढं काय विचार करायचं. बोराचं झाड पाक किती छान आहे. बोराचं झाड आहे, बोर पण आहेत त्याला. गुड मॉर्निंग. ए सॉरी, <laughs> मला सकाळची सवय पडली ना गुड मॉर्निंग बोलायची. <laughs> तीन तीन दिवसापासून सकाळी घ्यायची मी लाईव्ह. शुभ संध्याकाळ सर्वांना यूट्यूब फॅमिली. कशा आहात? चहा वगैरे झाला का सर्वांचा? आज सकाळी जरा गोंधळच झाला कामामध्ये, म्हणून सकाळी काही मला माती घ्यायला यायला भेटलं नाही आहे, म्हणून मी आत्ता आली. या सर्वांनी थोडा वेळ. गावाकडे शाळा वगैरे लांब लांब असतात ना, त्याच्यामुळे मुलींना सायकलवरच जावं लागतं. काल मी दुसऱ्या साईडला माती घ्यायला गेली, मला इतकी परेशानी झाली ना तिकडे, इतके काटे काटे होते आणि खूप जाम झाली मी काल. कधी कधी म्हणता ना, या मातीला पण खूप किंमत राहते, बरोबर ना? कधी कधी काहीच किंमत राहत नाही. इथंच ढेकळं फुटलेले, इथंच बघते आता मी. चहा वगैरे झाला का सर्वांचा? माणसाने ना आपला जो निर्णय आपण घेतो ना, मग तो निर्णय कुठल्याही गोष्टीत असू द्या, आपल्या निर्णयावर ठामपणे राहायला शिका प्रत्येकाने. असं क्षणाक्षणाला जर आपण निर्णय बदलले ना, तर आपण कुठल्याच गोष्टीत म्हणजे ही गोष्ट धरायची आणि दुसरी, एक गोष्ट सोडायची आणि दुसरी धरायची.
आता मी भाजीपाला लावणार आहे ना, 8 दिवसापासून मी इतकं म्हणजे मला लावायचं आहे म्हणून मी एवढी मेहनत घेते, पण माझी मज्जा उडवताय काहीतरी कोणी कोणी. आणि कोणी जर चिडवत असेल ना तुम्हाला तर अजिबात वाईट वाटून घ्यायचं नाही. कारण लोकांचं काम आहे चिडवणं, पण आपण लोकांच्या बोलण्यावर जर लक्ष देत बसलो ना तर आपण काहीच करू शकत नाही. आणि कोणी चिडवलं ना तर कधीही प्रत्युत्तर देऊ नका, करून दाखवा, करून दाखवायचा प्रयत्न करायचा. चिडला ना की लोक अजून आणखी चिडवतात, म्हणून कोणाच्या बोलण्यावर लक्ष द्यायचं नाही. आणि जे पण तुम्हाला करावंसं वाटलं ना ते करायचं. कारण काही लोकांचं कामच आहे चिडवणं, आणि अशा वेळेला चिडायचं नाही, उलट करून दाखवायचं. काही लोक लगेच चिडतात कोणाच्या पण बोलण्यावर, पण मला आता ना चीड नाही येत कोणी चिडवल्यावर, ना मला राग येत, कारण कोण काय बोलतं ना मी त्या गोष्टीवर लक्ष देत नाही. कडक ऊन पडतं थोडंफार, पण त्याच्यानेच माती इतकी घट्ट बसून गेली ना जमिनीमध्ये. जे पण लाईव्ह बघतात ना त्यांना मला सांगायचं की प्रत्येकाला तुम्ही सपोर्ट करा, कारण पूर्ण यूट्यूब फॅमिली खूप मेहनत करते, प्रत्येकाची मेहनत आहे. काल तर इतकं म्हणजे जमीन कडक होती ना, तिकडे माती घ्यायला गेले तिकडे हात माझा असं जाम झालेला आहे. पण तिकडची माती ना काळी भोर माती होती. ह्या मातीमध्ये आणि तिकडच्या मातीमध्ये ना खूप फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे. पण ते खूपच जंगलमध्ये येतं ना, आता ह्या वेळेस मी तिकडे जाऊ नाही शकत.
नमस्कार यूट्यूब फॅमिली. आपल्या आयुष्याचा निर्णय आपण स्वतः घ्यायचा आणि कुठलाही निर्णय घेतला ना तर त्याच्यात तुम्ही यशस्वी व्हाल की नाही होणार या गोष्टीचा विचार नाही करायचा, पण प्रयत्न नक्की करायचा. कुठल्याही गोष्टीत प्रयत्न केला तर यश भेटणारच आहे. यश म्हणजे <laughs> सफलता. नाही तर अजून कोणीतरी येईल मला छानसं कमेंट करायला, यश म्हणजे कोण यश आता, कारण कुठला शब्द कुठे कोण काय अर्थ लावेल ना बोलताच येत नाही आता. <coughs> कारण आपण कोणाच्या बोलत ना, माठावर जसं झाकण ठेवता येत नाही ना, तसं कोणाच्या तोंडावर बोट ठेवता येत नाही. लोकांना बोलायचं, लोक बोलणारच आहे. ते बोलतात ना, बिनपगारी फुल अधिकारी, अशी गंमत आहे प्रत्येकाची. ज्यांचं आपल्यावर लक्ष राहतं ना, पगार न घेता ते इतके इमानदारीने कामं करता ना की बोलूच नका काही. कोणाला पगार देऊन पण कोणी इमानदारीने एवढं काम करणार नाही, इतकं इमानदारीने कामं असतात लक्ष देण्याचे. कविताताई हर हर महादेव. धन्यवाद दादा आल्याबद्दल, खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल दादा. चहा पाणी झाला का? हो दादा, आत्ताच चहा घेऊन आली मी, माती घ्यायला आली आहे. तब्येत पाणी चांगली आहे का ताई? हा आहे, जशी तशी आहे दादा. विचारल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद दादा. खरंच आपली यूट्यूब फॅमिली इतकी सुंदर आहे ना, भरपूर अशा आहेत की खरंच काळजीने विचारता एकमेकाला. खूपच कडक होऊन गेली ती रोडावर माती.
हे भगवान. अरे रे रे. 2 नंबर लाईक ज्यांनी पण केलंय त्यांचं मनापासून धन्यवाद. खूपच रोडानी माती कडक झाली आहे, तरी थोडंच ऊन पडतं हो. जास्त ऊन पडत नाही. गणपती बाप्पा मोरया. खूप खूप धन्यवाद दादा. सकाळी सकाळी आला ना माती घ्यायला बरं वाटतं, थोडंसं फ्रेश पण वाटतं सकाळचं. पण इकडच्या पेक्षा ना दादा, काल मी माती घ्यायला गेली होती ना, तिथं खूप काळी भोर माती होती हं. कारण ते शेती शेती साईडच आहे ना त्या साईडला, पण घरापासून खूप लांब आहे. मला मग यायला खूप प्रॉब्लेम होतो. आणि तिथं मग काल गोणी घेऊन गेली होती तर माझी इतकी फजिती झाली की मला ती गोणी उचलताच येत नव्हती. मी पूर्ण रस्त्याने ओढत ओढत आणली ती गोणी, माहिती, इतकं मला परेशानी झाली. गणपती लाईक डन ताई, धन्यवाद दादा आल्याबद्दल पण, लाईक केल्याबद्दल पण. मी लाईव्ह घेतच नव्हती हो, आत्ता आत्ता लाईव्ह चालू केली मी, घेते एकदा तरी दिवसातून. ते इळा हातात धरून माझा हात काल इतका जाम झालेला आहे ना, पण ते कंटाळा केला ना की माणूस ना आळशी होऊन जातं. उद्या करू परवा करू, तो उद्या परवा कधी येत नसतो, म्हणून उद्या परवाच्या भानगडीत कधी पडायचं नाही. कोणतंही काम करायचं ना तर लगेचच्या लगेच सुरुवात करा, तर ते काम तुमचं यशस्वी होईल.
आहे ना, अजून 2-3 दिवस माती घेऊन जाईल आणि बिया आणून भाजीपाल्याच्या लावून देईल. माणसाला करायचं असलं ना, काही ना करू माणूस काही करू शकतो. आणि सगळ्यांनी एकमेकाला एकमेकाला सपोर्ट करा. जे पण लाईव्ह बघता तुम्ही पण आम्हाला सपोर्ट करा. तुमच्याही सपोर्टची गरज आहे आम्हाला. आम्ही तर एकमेकाला करतोच सपोर्ट, पण तुमच्याही सपोर्टची गरज आहे आम्हाला. ए भगवान, अरे रे रे, ते ढेकळं असे फुटत पण नाही लवकर. 2 नंबर लाईक कोणी केलं होतं काय माहिती, त्यांचं पण मनापासून आभार. काल जिकडे गेले तिकडची माती खूप चांगली होती. ह्या साईडची माती एवढी खास नाहीये, पण बरे जशी आहे तशी. बोला सर्वांनी छान छान कमेंट करा.
कधी कधी या मातीला पण इतकी किंमत असते ना, ज्याला कळेल त्यालाच कळेल. माती सुद्धा विकत आणावं लागते. आज वाटतं जास्त घेऊन जाऊ नये, कारण उशीर झाला आज मला यायला. पुन्हा एकदा सर्वांना एकच सांगणार, सर्वांनी एकमेकाला फुल सपोर्ट करा. आज माझी यूट्यूब फॅमिली कुठे गेले सगळे? भगवाना. झाला का सर्वांचा चहा वगैरे?
झाडं लावायला.
हा ना.
हा, या इकडं किती काळी माती ती आणायची.
कुठे?
हो, इकडं खूप होती तेव्हा माझी.
आता जाऊ दे, आजचे दिवस हीच घेऊन जाते. कुठे बोलताय तुम्ही?
या इकडं होती ना, या खोद काम केलं ते रस्त्याचं तिकडे.
सकाळी बघील आता तिकडे जाऊन.
आधी एवढी कामं पाहून ये.
आता जेवढी आहे तेवढी इकडचीच घेऊन जाते.
घ्यायची होती ना, ही किती काळी.
नाही हो, ते याचं पाणी आहे. ते पाणी कसलं आहे? सोस खड्डे, सोस खड्ड्याचं पाणी.
नळ. हा का? का नळ फुटलेला आहे?
झाले, आता तीच उचलून कोण देणार, मग ते बघावं लागेल.